नमस्कार मंडळी, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. <clears throat> मित्रांनो, फेब्रुवारी महिना जो चालू झाला आहे आणि आपण सर्वजण म्हटलं फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपले सुरक्षा रक्षक मंडळ काय काय असं ते सर्व काय होय की नाही? ते काय अहो ते म्हणजे तेच ना, ते ते होईल सर्व काही लवकरात लवकर. परंतु सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा नवी मुंबई आपला एक नवीन एक नोटिफिकेशन आलेलं आहे. ते नोटिफिकेशन काय आहे, सूचना काय आहे, आपण जाणून घेऊयाच. तत्पूर्वी गेल्या जो आपला व्हिडिओ होता, पाठीमागचा व्हिडिओ, त्याच्यामध्ये आपला एकच सुरक्षा रक्षक यांनी फायर पॅनलबद्दल माहिती दिली, बरोबर का नाही? बाकी कोणीही सुरक्षा रक्षकांनी फायर पॅनलबद्दल माहितीच नाही दिली मित्रांनो. माहिती आहे किंवा नाही आहे माहीत नाही आहे, परंतु महाराष्ट्रातल्या आपल्या सगळ्या सुरक्षा रक्षकांना प्रत्येक आपले जे सुरक्षा यंत्रणेची गोष्टी आहे ते माहिती असणं जरुरीचं आहे मित्रांनो. म्हणूनच फायर पॅनलबद्दल माहिती काय आहे आपल्याला, फायर पॅनल हे फक्त काय दर्शवतं, <clears throat> बरोबर की नाही? स्मोक डिटेक्टर आहेत, हीट डिटेक्टर आहेत, डिटेक्टर अजून किती प्रकारचे आहेत, आहे का नाही? आपला अजून गॅस डिटेक्टर आहे, अशा असंख्य गोष्टी आहेत मित्रांनो. त्या काय आहेत आणि कितपत आपल्याला त्याच्याबद्दल माहिती आहे याची थोडीशी माहिती आपल्या सर्वांना मिळायला पाहिजे मित्रांनो. आणि म्हणूनच कमेंट्स बॉक्समध्ये आपण त्याचे उत्तर जे आहे ते उत्तर लिहायला पाहिजे. फायर पॅनलची प्रणाली कशी असते, कशा पद्धतीने असते, काय त्याचं महत्त्व आहे, या सर्व गोष्टी मित्रांनो आपल्याला आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहायच्या आहेत. पुढील जे आपले काही प्रश्न असतील तर मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या विषयी असतील. आता प्रत्येकानं आपापल्या एरियामध्ये, म्हणजे आता मुंबईमधले जर पकडलं तर मित्रांनो मुंबईमधल्या आपल्या एरियामधले एरिया इन्स्पेक्टर कोण आहेत आपल्याला माहिती आहे का? कमेंट्स बॉक्समध्ये लिहा मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का? <clears throat> नसेल तर आम्ही सांगूच तुम्हाला. आता मोजकेच इन्स्पेक्टर आहेत आपले आणि बोटावरती मोजणे इतपतच आहे, त्यामुळे सगळ्यांना नावं त्यांची माहीत असतील आणि त्या सगळ्या काही गोष्टी आपल्याला पण माहीत असतील. त्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहा मित्रांनो आवर्जून आपल्या एरियामधले कोण कोण इन्स्पेक्टर्स आहेत ते आपल्याला माहिती असणं जरुरी आहे. एखाद्या वेळेस गोष्ट अशी घडते, आपल्या इकडे काही घटना घडतात, तर पहिलं जर कोणाला कळवायचं असेल तर तो आपल्या एरिया इन्स्पेक्टरमधला आपल्याला कळवायचं असतं. काही ठिकाणी दुर्घटना होतात, बऱ्याच आस्थापनामध्ये काही सुरक्षा रक्षक दगावलेसुद्धा जातात, ॲक्सिडेंटली त्यांच्या काही घटना घडत असतात. मग अशा ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कळवलं जात नाही. <clears throat> तर प्रथम कळवावं मित्रांनो. आपले एरिया इन्स्पेक्टर आहेत त्यांना कळवावं. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सूचना ही देणं जरुरीचं आहे. आता मंडळाचे काय सूचना आहे ते बाबा सांग म्हणावं पहिले, बाकीचं काय सांगायला लागलं आम्हाला, नवीन काय सूचना आले काय, ते सूचना आले काय, असं काय. हां, तर आता सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा काय सूचना आल्या मित्रांनो. दिनांक 31 तारखेलाच ही सूचना आलेली आहे की आपल्याला सूचित करण्यात येत आहे की राज्य कामगार विमा योजना म्हणजेच ESIC राज्य कामगार विमा योजना दिनांक 10/2/2010, 2 म्हणजे फेब्रुवारी महिन्यात 2025 रोजी मंडळाच्या मध्यवर्ती कार्यालय म्हणजे कुठे सानपाडा या ठिकाणी हिमोग्लोबिन व ब्लड शुगर तपासणीकरता सकाळी 10 ते सायंकाळी 4 या वाजेपर्यंत आरोग्य शिबीर आयोजित केले आहे. ESICने नवीन <clears throat> आरोग्य शिबीर आयोजित केले. तर यामध्ये सर्व सुरक्षा रक्षक आणि मध्यवर्ती कार्यालय जे आहे ते आपले सानपाडा या ठिकाणी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असं सुरक्षा रक्षक मंडळाच्या मार्फत ही जी काही सूचना आहे ती सूचना दिली आहे. येत्या वेळेस आपले जे काही आपलं सुरक्षा रक्षक मंडळाचं आयडेंटिटी कार्ड आहे, आपलं ओळखपत्र जे आहे ते आवर्जून घेऊन यायचं मित्रांनो. तुम्हाला ESICचं जे कार्ड आहे ना आपल्याला ESICचं म्हणजे आपल्याला जे फॉर्म 37 वगैरे सर्व काय दिलं जातं ते सुद्धा आपल्यासोबत असणं जरूर. आता काही लोकांना फॉर्म 37, 37 अ ब क आहे हेही माहिती नाही मित्रांनो. <clears throat> ESICची सुविधा काय आहे याचंसुद्धा आपल्याला विसर आहे मित्रांनो. कारण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जर आता सुरक्षा अधिकारी आणि सुरक्षा पर्यवेक्षक हे ESICमध्ये बसत नाही आहेत. लवकरच त्यांचा जो स्लॅब आहे तो स्लॅब मित्रांनो वाढणार आहे. तो आता लवकरच केंद्राकडून येईलच आणि सुरक्षा रक्षक मंडळातील सर्व सुरक्षा रक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक त्याच्या अंतर्गतमध्ये येतील असे आपण थोडीशी आस जे आहे किंवा आपल्याला जे सांगण्यात आलेलं आहे ESICमध्ये आपण ज्यावेळेस चौकशी करतो तिथून आपल्याला हीच माहिती मिळते की लवकरच तो जो काही स्लॅब आहे तो 21,000वरून 28 ते 29,000 हे होणार आहे. त्यामुळे सगळे त्याच्यामध्ये येतीलच येतील मित्रांनो. <clears throat> इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक जे आहेत त्यांना ESICची सुविधा नाही मित्रांनो. आत्ता रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे तिथे आत्ता आत्ता मिळायला लागले मित्रांनो. म्हणजे सुरक्षा रक्षकाची ESICमध्ये नोंदणी तिथे होत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये आहेच, बाकी इतर जिल्ह्यामध्ये मित्रांनो माहिती नाही आहे. तेथील सुरक्षा रक्षकांनी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा आणि पर्सनली आपल्याला मेसेज आहे तो मेसेज करा की आमच्या जिल्ह्यामध्ये जो जिल्हा असेल त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ESICची सुविधा नाही भेटत आहे, ती सुविधा मिळाली पाहिजे मित्रांनो. राज्य कामगार विम्याची जी आपली योजना आहे ESICची, ती योजना मिळाली पाहिजे. तिथे हॉस्पिटल्स आहेत, डॉक्टर्स आहेत, ते कशा पद्धतीनं काही काही आपल्या सुरक्षा रक्षकांना डॉक्टर चेंजचा फॉर्म कुठं भेटतो हे माहिती नाही. डॉक्टरकडून अवेलेबल काय गोष्टी आहेत, आपल्याला काय मिळालं पाहिजे, त्याच्यापर्यंत आपण कसं गेलं पाहिजे हेही माहिती नाही. आणि मग सुरक्षा रक्षकाला माहितीचा अभाव असल्यामुळे त्याच्या कुटुंबाला किती असणार मित्रांनो, त्याच्या कुटुंबालासुद्धा त्याची माहिती नाही आहे. आणि मग डॉक्टर शोधणार, मग तिथून पुढे ESICचं डॉक्टर कुठे नोंद केला होता त्याच्याकडे जाणार, तिथून पुढे मग हॉस्पिटल कोणतं आहे, ते हॉस्पिटल ESIC निगडीत आहे का, का ESICनं कुठे शिफ्ट करायला सांगितलेलं आहे, त्या ठिकाणी पाठवलेलं आहे का, या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला माहीत असणं जरुरीचं आहे. आपल्याला जर माहीत असेल तर आपण इतरांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. आत्ताच प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठे मोठे हॉस्पिटल्स ESICसाठी जागा खरेदी जी होती, आता पाठीमागेच कामगार मंत्री महोदय सुरेश खाडे साहेब होते, ते त्यांच्या कार्यकाळामध्ये ह्या सगळ्या काही गोष्टी झाल्या होत्या. त्यावेळेस हॉस्पिटल्स प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकदम उच्चभ्रू असं हॉस्पिटल्स ESICचं राज्य कामगार विम्याचं हे झालं पाहिजे आणि त्याकरता त्यांनी प्रयत्न केले आणि आता जागा खरेदी करून तिथं हॉस्पिटलसुद्धा उभे राहत आहेत. येत्या काळामध्ये वेगवेगळे हॉस्पिटलसुद्धा जोडले गेलेले आहेत ESIC मार्फत. ते कोणते कोणते हॉस्पिटल्स आहेत ते सुद्धा जोडले गेले आहेत, ते सुद्धा माहिती असणं जरुरी आहे. आपल्या आजूबाजूला डॉक्टर आहेत का हेही सुद्धा माहिती असणं जरुरी आहे. मित्रांनो, आपल्या ठिकाणी जे ESICचे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी ESICचे जे बसलेले कामगार वर्ग असतात त्यांना विचारच जा मित्रांनो, आणि त्यांच्याकडून माहिती येणं जरुरी आहे. जर माहिती नाही दिलं ना की मला सांगा, ते जर माहिती देत नसले ना तर मला सांगा, मी त्यांच्याकडून कशी माहिती, नाहीतर आपले लक्ष्मणराव भोसले साहेब खाली बसलेलेच आहेत ऑफिसमध्ये, त्यांना जाऊन पटकन सांगा की साहेब ते असे असे अधिकारी आहेत आणि आम्ही ही गोष्ट विचारली असता आम्हाला काही माहिती दिली नाही. त्यांचं काम आहे मित्रांनो ESIC संदर्भामध्ये सर्व काही सूचना देणं, माहिती देणं हे त्यांचं काम आहे. तिथं बसलेत हे त्याकरता त्या डिपार्टमेंटचं कामच आहे मित्रांनो, तुम्हाला योग्य ते माहिती देणं, योग्य ते मार्गदर्शन करणं हे त्यांचं काम आहे. त्यामुळे त्यांच्याकडे माहिती असणं जरुरीचं आहे, ते माहिती तुमच्यापर्यंत मिळणं जरुरीचं आहे. मित्रांनो, जास्त काय आपला घेत नाही. ESICचा जो काही आपला विषय आहे तो विषय हाच आहे की सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा यांनी जे आरोग्य शिबीर ESICनं आयोजित केलं आहे हे 10 तारखेला, तर याचं हिमोग्लोबिन आणि ब्लड शुगर या दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणखीन काही असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण जरूर आपले सुरक्षा रक्षक, सुरक्षा अधिकारी, सुरक्षा पर्यवेक्षक, आता ते म्हणत असतील आम्ही यायचं की नाही यायचं, <laughs> ESICचं कार्ड तर आहेच आपलं, सध्या बंद आहे, परंतु असं नाही आहे की बंद म्हणजे कायमस्वरूपीच ते बंद होणार, <clears throat> लवकरच चालू होणार. त्या स्लॅबमध्ये नाहीत. ESIC आपलं सुरक्षा रक्षक मंडळ तर नोंदीत आहे ना, बरोबर आहे की नाही? मग त्यावेळेस आपल्या सुरक्षा रक्षकांनी त्या ठिकाणी आवर्जून यायचं आहे. मित्रांनो, असंख्य असे व्हिडिओज आपले येत आहेत. आपल्याला जर यूट्यूबमध्ये पाहायचं असेल तर आपला चॅनल हा सबस्क्राईब करायला पाहिजे. चॅनल सबस्क्राईब करून मित्रांनो लागली जो बेल आयकॉन बटन आहे, जे घंटा आहे ते घंटा दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्येच आपले पुढील जे व्हिडिओ आहे ना ते व्हिडिओ येतील मित्रांनो. आणि पटकन आपल्याला त्याची जी काही माहिती असेल ती माहिती येते. आता तुम्ही म्हणत असाल साहेब ते खाकी युनिफॉर्मचं तेवढं सांगा की हो, मंगळवारी मित्रांनो तुम्हाला त्या संदर्भामध्ये सविस्तर अशी माहिती मंगळवारच्या व्हिडिओ, बुधवारच्या किंवा मंगळवारच्या व्हिडिओमध्ये हे नक्की येईल मित्रांनो. त्यामध्ये सविस्तर अशी माहिती सर्व काही देऊया. भरपूरशा गोष्टी घडलेल्या आहेत तर त्याच्या थोडीशी पुष्टी करूया आणि मग आपल्यापर्यंत येऊया. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली. नमस्कार.